विना परवाना एलईडी स्क्रीनवर जाहिरात प्रसारित करणाऱ्या वाहनांवर SANGLI महापालिकेची जप्तीची कारवाई. विना परवाना जाहिरात प्रसारित करणाऱ्यांवर दंड जप्ती फौजदारी होणार. शुभम गुप्ता आयुक्त. SANGLI महापालिका आयुक्त शुभम गुप्ता तथा प्रशासक यांनी कर्मवीर भाऊराव चौकात लावण्यात आलेली विनापरवाना एलईडी ज्या स्क्रीनवर जाहिरात प्रसारित करत असल्याचे निदर्शनास आल्यावरून थेट कारवाई करून जप्त करून घेण्याबाबत सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती क्रमांक दोन सचिन सांगावकर यांना आदेश दिले आणि त्यानुसार सदरची वाहन जप्त करून महापालिकेमध्ये आलेली आहे, अशी माहिती सह आयुक्त श्री सांगावकर यांनी दिलेली आहे. उच्च न्यायालय यांनी बेकायदेशीर प्रसिद्ध होणाऱ्या होर्डिंग बोर्ड, फलक, एलईडी स्क्रीनवर जाहिरात प्रसारित करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. सदरची कारवाई नियमितपणे करण्यात येत असते, त्यामध्ये सातत्य कायम करणे या उद्देशाने आणि बेकायदेशीर जाहिरात मनपा क्षेत्रामध्ये प्रसारित होऊ नये या हेतूने पुढे विनापरवाना बेकायदेशीर जाहिरात प्रसारित करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना माननीय शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे की सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती एक ते चार यांना कारवाईचे आदेश यापूर्वी देण्यात आलेले आहेत. कारवाईची गती वाढवण्यासाठी माननीय आयुक्त यांनी समक्ष जागेवर जाऊन कारवाई केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.